करता येईल, त्या अनुषंगाने आजचा हा खास असा विषय मी तुमच्या सर्वांसमोर मांडत आहे आणि हा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर बसलेलो आहे. मासिक पाळी रेगुलर नसल्यामुळं बऱ्याच माता भगिनींना PCODचा त्रास होतो, अंड्याची क्वालिटी चांगली वाढत नाही, अंडी नीट फुटली जात नाहीत. तर अंड्याची क्वालिटी न वाढल्यामुळं, अंडी न फुटल्यामुळं वेगवेगळ्या समस्यांना बऱ्याच माता भगिनींना सामोरं जावं लागतं. तर याविषयी काय करता येईल का, त्या अनुषंगाने हा आजचा स्पेशल व्हिडिओ आहे, आजचा स्पेशल उपाय आहे. तर मासिक पाळी रेग्युलर होण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही माहिती सांगतोय. आजकाल बघा PCODचं PCOSचं प्रमाण भयंकररित्या वाढलेलं आहे. माणसं अक्षरशः म्हणजे स्त्रिया ह्या PCODची कारणं जर बघितली तर कारणं वेगवेगळी आहेत. PCODच्या समस्यांमुळं बऱ्याच स्त्रियांना, माता भगिनींना मुलबाळ न होणं या समस्येला सामोरं जावं लागतं आणि या समस्याला सामोरं जावं लागल्यामुळं बऱ्याच माता भगिनींना अडचणींना सामना करावा लागतो. संसारिक आयुष्यामध्ये दुःख येतं. मुलबाळ नसेल तर समाजामध्ये त्यांची थोडीशी एक नकारात्मक असं त्यांना सामोरे जावं लागतं. सण समारंभ किंवा कुठला कार्यक्रम याकडे जायचं टाळतात. तर मासिक पाळी रेग्युलर आली पाहिजे. मासिक पाळी जर रेग्युलर येत नसेल तर त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही व्हिडिओ माहिती सांगतोय. मासिक पाळी इरेग्युलर असण्याची काही कारणं या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. इरेग्युलर का होते तर त्याच्यामागची कारणं सांगतो आणि मग उपायसुद्धा सांगत आहे. व्हिडिओ साधारण 15 ते मिनिटाचा किंवा 10 ते 15 मिनिटाचा आहे, त्या अनुषंगाने तुम्ही टिकून राहा. व्हिडिओला लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा अशी मला विनंतीसुद्धा आपल्या सर्व लोकांना करायची आहे. आता वजन जर वाढलं नसेल, पटापट लाईव्हला या, सर्व लोक पटापट लाईव्हला या. वजन जर वाढलं असेल, बऱ्याच बघा मुलींचं स्त्रियांचं वजन भरपूर प्रमाणात वाढतं. अगदी लग्नाच्या वेळेला एकदम बारीक असतात, 50-55 त्या वजनामध्ये, आणि नंतर लग्न झाल्यानंतर 60, 65, 70, 75, 80, 85 असं वजन वाढतं. आणि हे वजन वाढलेलं वजन हे PCODचं कारण असतं. शरीर नुसतं फुगतं, शरीर नुसतं फपावतं, शरीर नुसतं सुजतं. परंतु हे शरीर सुजलेलं शरीर हे कमी करण्यासाठी, सुजलेलं शरीर हे कमी करण्यासाठी काय उपाययोजना असतात का? तर होय, शरीरामध्ये वात वाढला असेल, शरीरामध्ये म्हणजे फोफशा म्हणतो आपण बघा, बरेच लोक फोफशे असतात, म्हणजे तब्येत आतून असे तब्येत हे असते, असे एकदम कडक नसतात. काय काय लोक तब्येतीला एकदम बारीक असतात, परंतु रोगप्रतिकारक क्षमता शक्ती जास्त असते. परंतु काही स्त्रियांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय छान म्हणजे तब्येत अशी फोफशी असते, परंतु आपल्याला वाटतं यांचं बल वगैरे चांगलं आहे, परंतु यांचं बल एवढं विशेष असं चांगलं नसतं. वाढलेलं वजन हे मासिक पाळी इरेग्युलर होण्याचं कारण आहे. तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, जर तुमच्या शरीरामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर HBची कमतरता असेल, HBची कमतरता हे सुद्धा तुमचं वजन म्हणजे PCOD मासिक पाळी इरेग्युलर व्हायचं कारण आहे. तुम्ही हार्मोनचा त्रास असेल, म्हणजे तुम्ही ताणतणाव, थायरॉइड किंवा मानसिक ताण, मानसिक टेन्शन यांना तुम्ही सामोरे जात असाल सतत, तर तुम्ही मासिक ताण, मासिक पाळीचा सामना बऱ्याच मुलींना करावा लागतो. तुम्ही PCODचं हे कारण असतं की पाळीमध्ये काही नियम पाळायचे असतात, परंतु हे नियम पाळले जात नाहीत. हे नियम न पाळल्यामुळं बऱ्याच माता भगिनींना मासिक पाळी ही रेग्युलर होत नाही. तर नियम काय असतात, त्या नियमांचा उलगडा करतो आणि एक उपाय मी या ठिकाणी सांगणार आहे. हा उपाय खास आहे, अतिशय खास. जे लोक लाईव्हला येतील, जे लोक व्हिडिओ पाहायला सुरुवात करत आहेत, त्यांनी हा विषय जाणून घ्यावा. जिव्हाळ्याचा विषय आहे हा विषय, अतिशय जिव्हाळ्याचा आहे. तर ज्यांना मासिक पाळीच्या स्त्रियांना रेग्युलर येत नाही, तर त्या स्त्रिया पाळीच्या दरम्यान थोडंसं नियम पाळत नाहीत. बरं, काय नियम असतात? नियम काय असतात? ते नियम आपण उलगडा या ठिकाणी करतोय मी. आजकाल बघा, जीवन हे धक्काधक्कीचं आहे, जीवन हे पळापळीचं आहे. त्यामुळे सतत प्रवास करणं हे केलं जातं आणि सतत प्रवास करणं हे केल्यामुळं, आणि जर पाळीमध्ये जर तुम्ही प्रवास करत असाल, पाळीमध्ये सतत प्रवास करत असाल, तर त्याचा परिणाम हा मासिक पाळीवर होतो. मासिक पाळी चक्र लांबतं किंवा लवकर येते. आजकाल पुरुष प्रधान संस्कृती आहे, स्त्रिया पुरुषाप्रमाणे कर्तृत्व बजावत आहेत. ही गोष्ट अतिशय चांगली असली तरीसुद्धा, पुरुषाप्रमाणे स्त्रियांनी जर वेशभूषा केली तर ती तिला बाधक ठरेल. किमान किमान पाळीच्या दिवसामध्ये बऱ्याच माता भगिनींनी जीन्स पॅन्ट घालू नये, हा एक नियम आहे.
जीन्स पॅन्ट घातल्यामुळं काय होतं की पाळीचं प्रवाहन चालू असतं आणि त्याला तुम्ही जीन्स पॅन्ट घालून रोध निर्माण करता आणि हा रोध वाढल्यामुळे सततचा रोध झाला तर वात वाढतो आणि हा वात वाढला तर मासिक पाळी लांबते. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. त्यामुळे वात वाढणं हा जो काही प्रकार आहे तो टाळला गेला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं. मासिक पाळीच्या वेळेला रक्त जात असतं, म्हणजे दूषित रक्त जात असतं किंवा आपण रज जात असतं. आयुर्वेदानुसार रज ही संज्ञा आहे, दूषित रक्त आपण काय म्हणू शकत नाही, रज लालसर जात असतं. तर अशा वेळेला तुम्ही जर नॉनव्हेज शौकीन असाल किंवा चिकन मटन अंडी किंवा मांस मत्स्याहार जर अतिप्रमाणात सतत 3 ते 4 दिवस करत असाल तर ते तुमचं रजदृष्टी होऊ शकते. आयुर्वेदानुसार रजदृष्टीचे कारण आहे. तुम्ही कडक असं म्हणजे अंथरुणावरती सतत एका जागेवरती बसणं. आता बघा, पाळीमध्ये पाळी चालू आहे आणि काम करावं लागतं बऱ्याच मुलींना, आणि आजचा जॉब असा आहे बऱ्याच मुलींचा की कंटिन्यू बसावं लागतं, कंटिन्यू बसावं लागतं, अर्धा तास, 1 तास, 2 तास. आमच्याकडे ज्यावेळेला स्त्रिया येतात त्यावेळेला ते म्हणतात की पाळी असो अगर नसो मला तास, 2 तास, 3 तास कंटिन्यू बसावं लागतं. आणि हे कंटिन्यू बसणं हे तुमचं पाळी इरेग्युलर व्हायचं कारण आहे. पाळी आता हा जो व्हिडिओ जर माता भगिनी बघत असतील किंवा पालक बघत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलींपर्यंत पाठवावा, शेअर करावा, कारण महत्त्वाची अशी माहिती मी सांगतोय. होतं काय की तुम्ही कंटिन्यू बसल्यामुळं एका जागेवरती आणि पाळीचं प्रवाह हे रोखलं जातं आणि पाळीचं प्रवाहन हे खंडित केलं जातं आणि हे खंडित केल्यामुळं तुमची मासिक पाळी ही लांबते. ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, ही गोष्ट ध्यानात घेणं हे गरजेचं आहे. नंबर तिसरा की ज्या मुलींना मासिक पाळी आहे तर त्यांनी वेगवेगळे मैदानी जे काही खेळ असतात त्या मैदानी खेळ खेळताना त्या दरम्यान विचार करून खेळावेत. मैदानी खेळ खेळताना विशेषतः म्हणजे ज्यामध्ये सतत तुमचं हालचाल होत असते, मैदानी खेळ अवश्य करावेत. तर तुम्ही म्हणताल डॉक्टर साहेब मैदानी खेळाच्या विरुद्ध आहेत का किंवा मुलींना तुम्ही बंदिस्त करून ठेवत आहात का? तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. स्त्री ही अनंत काळाची माता असते. स्त्रीचं म्हणजे स्त्री ही ला जन्म देत असते, सर्वांचा आपला जन्म झालेला आहे आणि स्त्रीला एक देणगी दिलेली आहे की माता होण्याचं एक सुख दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अडथळा येऊ नये. किमान पाळीच्या दिवसामध्ये मैदानी खेळ जर करत असेल तर त्या काळात थोडासा विचार करून खेळावा. वात वाढू शकतो त्या काळामध्ये आणि गर्भाशयात वात वाढला तर मासिक पाळी ही लांब जाऊ शकते.
बरेच कारणं असतात. तुम्ही सतत चिडचिड करत असाल, रागराग करत असाल तरीसुद्धा मासिक पाळी ही लांब जाऊ शकते. ही गोष्ट आपण सर्व जणांनी, सर्व माता भगिनींनी लक्षात घेणं गरजेचं असतं. एक सिंपल प्रयोग तुम्हाला मी सांगतो, साधा प्रयोग, सर्व माता भगिनींना करता येईल असा एक प्रयोग आहे. तुम्ही म्हणाल कसला प्रयोग सांगताय, तर एकदम सिंपल प्रयोग आहे. माझ्या या प्रयोगामुळं मला एक धुळे दोंडाईचा तालुका आहे, धुळे दोंडाईचा आपण ऐकलं सुद्धा असेल किंवा त्या भागातील दर्शक जर पाहत असेल तर त्या भागातून मला एक मेसेज आला होता. मी माझे घरगुती उपाय वेगवेगळे सांगत असतो. हे घरगुती उपाय खास असतात. मी सांगितलेले घरगुती उपाय जालीम असतात आणि या माझ्या घरगुती उपायामुळं हजारो लाखो जणांना फायदा झालेला आहे. तर एक घरगुती उपाय माझा एक व्हिडिओ झाला होता, मला वाटतं इंस्टाला आणि फेसबुकला, यूट्यूबला सुद्धा तो व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ असा होता, मासिक पाळी रेग्युलर होण्यासाठी 1 कप गरम दूध, त्याच्यामध्ये 2 खजूर, म्हणजे खजूर खाऊन 1 कप गरम दूध सकाळ संध्याकाळ जर 2 वेळा पिलं गेलं तर मासिक चक्र हे <clears throat> नियमित होतं, मासिक पाळी ही रेग्युलर होते आणि मासिक पाळी रेग्युलर झाली तर दिवस जायला मदत असते. हा साधा सोपा वैज्ञानिक नियम म्हणू शकतो आपण तो आहे. तर त्या स्त्रीला मला वाटतं 13-14 वर्ष मुलबाळ नाही या समस्येने ती ग्रस्त होती आणि हा माझा प्रयोग केला त्या ताईनं आणि मला त्यांनी तसं मेसेजसुद्धा पाठवला की मी एक 3 ते 4 महिने प्रयोग केला, कंटिन्युअसली प्रयोग केला, खजूर आणि दुधाचा प्रयोग केला साधा, मासिक पाळी रेग्युलर झाली आणि मासिक पाळी रेग्युलर झाली की अंडी फुटतात, असा सिंपल नियम असतो. आणि हे केल्यामुळं त्या स्त्रीला, त्या ताईला दिवस गेले आणि त्याला मला वाटते मुलगासुद्धा झालेला आहे, जुळी मुलं झाली असं काहीतरी त्यांनी नंतर मेसेजसुद्धा मला केला होता. असो, अशा काही गोष्टी असतात. साधा सोपा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. खजूर आणि दुधाचा प्रयोग जर केला, एक 15 ते 16 उपाय आहेत मासिक पाळी रेग्युलर होण्यासाठी, त्यातले एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या अनुषंगाने सांगितलेला आहे. खजूर, 2 खजूर आणि 1 कप गरम दूध सकाळ संध्याकाळ सेवन करणे, आहारामध्ये तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ टाळणे, जेवण वेळेवर करणे, जेवणामध्ये दुधा तुपाचा वापर करणे आणि जे काही नियम सांगितलेले आहेत, मी पाल्हा लावत नाही जास्त. काही लोक एकच गोष्ट सांगताना असे एकदम रंगून सांगतात, तर तसं नाही. तुम्ही व्हिडिओ म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत पाहिलात, तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी बरेच उपाय सांगितले आहेत, बरेच काय कारणांचा उलगडा सुद्धा केलेला आहे. हा कारणांचा उलगडा तुमच्या घरातील माता भगिनींसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. कारण आजकाल PCOD किंवा मासिक पाळी इरेग्युलर होणं, मासिक पाळी वेळेवर न होणं या समस्येमुळं मला वाटतंय 30 ते 40% स्त्रिया या समस्येमुळे ग्रस्त आहेत. तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. तुमच्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडत जा. तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर दिले जाईल. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत जा, जेणेकरून तुम्हाला.